तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चार्वाक दर्शन. चार्वाक दर्शन हा नास्तिक दर्शनमधला पहिला दर्शन आहे. त्याचे दर्शनकार आहे बृहस्पती चार्वाक ऋषी. ह्याच दर्शनाला लोकायत दर्शन आणि बार्हस्पत्य दर्शन असे देखील बोलतात. ह्याच्यात असे सांगितलेले आहे की चर म्हणजे श्रवण करणे, पाप पुण्य स्वर्ग नरक इत्यादी संकल्पना श्रवण करून टाकल्या म्हणून चार्वाक असे म्हणतात. काही जण चारू म्हणजे गोड आणि वाक म्हणजे बोलणारा, म्हणजे गोड बोलणारा अशा अर्थाने पण चार्वाक म्हटले आहे. जसे की याच्यात सांगितले आहे, जे चार्वाक मतवादी असतात म्हणजे जे बुद्धिवादी असतात ते परमात्माचे खंडन करतात. परआत्माचे खंडन करणे म्हणून त्यांना एक अजून नाव दिलेलं आहे वैतंडिक दर्शन. त्याच्यानंतर सांगितलेलं आहे विश्वोत्पत्तीसाठी या दर्शनाने स्वभाववाद मानला. आता स्वभाववादमध्ये काय सांगितलेलं आहे, यांच्या मते ईश्वर, ब्रह्म, परात्मा हे रूप तत्व सृष्टी उत्पत्तीसाठी मानण्याची गरज नाही, कारण हे इंद्रियजन्य प्रत्यक्ष प्रमाणाने सिद्ध होत नाही. सृष्टी उत्पत्ती भौतिक नियमानुसार होते, सृष्टीच्या स्वभाव धर्मप्रमाणेच घडत असतात. त्यांनी त्यानंतर चार्वाकांच्या बुद्धी प्रामाण्यवाद देखील मांडला. त्याच्यात ते म्हणतात की आप्तवचनावर विश्वास ठेवू नये, कारण श्रद्धा ठेवून सत्याचा शोध लागत नाही, ते प्रत्यक्षाने लागते. परलोक नाही तर सुख दुःख कारणासाठी परलोकाकडे दृष्टी ठेवू नये, त्यामुळे स्वर्ग सुख आणि नरक याचा अनुभव इहलोकातच घेता येतो. त्याच्यानंतर चार्वाकाचे तत्त्वज्ञान असे म्हणतात की जे शेवटपर्यंत टिकून राहते तेच खरे सत्य अंतिम होय. त्यामध्ये त्यांनी चार महाभूत अंतिम सत्यच आहे असं सांगितलेलं आहे. त्यांनी आकाश महाभूत हा मांडलेला नाही, कारण की प्रत्यक्ष प्रमाणाने सिद्ध तो होत नाही. त्यांनी असं एक उदाहरण दिलेलं आहे की जे जड द्रव्यांचा जेव्हा संयोग होतो तेव्हा चैतन्याची उत्पत्ती होते, यासाठी ईश्वर तत्व मानण्याची गरज नसते. हेच जे आपण जड द्रव्याचं बघितलं ते सेम जडवादसाठी पण आहे. त्याच्यात आता जे आपण बघितलं, आज आपण कोणतं नास्तिक दर्शन बघितलेलं आहे, चार्वाक दर्शन, त्याचे आयुर्वेदावर प्रभाव खालीलप्रमाणे आहेत. जसे की प्रत्यक्ष प्रमाणाचा स्वीकार केला जाऊ शकतो, स्वभावात स्वीकार करून त्याचा उपयोग देखील जीवनात आपण करू शकतो. आणि त्याचं उदाहरण असं दिलेलं आहे की पिंपळीचं उष्ण उष्ण आणि तीक्ष्ण गुण. अशा प्रकारे एकदम शॉर्टमध्ये चार्वाक दर्शन मांडलेलं आहे. हा SAQसाठी विचारला जातो आणि कधी सगळ्यात मेन SAQसाठी विचारला जातो, LAQसाठी विचारला जात नाही. आणि MCQ फार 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 खूप कमी प्रमाणात त्याच्यावर MCQ विचारले जातात, जसे की कोणता दर्शन आहे किंवा त्या दर्शनमध्ये काय सांगितलेलं आहे. अशा प्रकारे हा दर्शन सांगितलेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.